नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गुरुवार आणि वाजले आहेत अडीच दुपारचे. तर आज तुम्हाला थंबनेलवरून माहीत पडलंच असेल की आज आहे साशाचा grooming डे. तर grooming कशासाठी, ते म्हणजे की आता इकड इकडे थंडी संपत आहे आणि स्प्रिंग सीझन येत येत आहे. स्प्रिंग सीझन म्हणजे आपला वसंत ऋतू. तर वसंत ऋतू तसं इथे जास्त काळ टिकत नाही, त्याच्यामुळे मोस्टली उन्हाळाच चालू होतो. तर आता साशाचे केस खूप गळत आहेत सीझन चेंजमुळे. तर मग आम्ही आता त्याचं grooming दर आठवड्याला करतो एक दिवस. तर या वीकेंडला खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे आज थर्सडे, तर मग मी विचार केला की आज करून टाकूया त्याचं grooming. तर चला मग grooming करायला मी सुरुवात करते. आणि त्याआधी तुम्हाला मी दाखवते शाशा बाहेर मस्त झोपलाय एकदम छान. हे बघा, छान झोपलाय शाशा मस्त अगदी. आणि हे जी तुम्हाला दिसते ही काय म्हणतात ती जाळी, ही फाट तुटलेली किंवा अशी फाटलेली नाहीये. हा शाशा काय करतो, आतमधून बाहेर जाताना म्हणजे डोर ओपन केला ना बॅकयार्डचा की त्याला खूप आनंद होतो बाहेर जायला. त्याच्यामुळे तो धावत जाता जाता त्याची नखं अडकून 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 ते फाटली आहे जाळी. तर चला आता मी जाते बाहेर आणि चालू करूया साशाचं grooming. शाशा, हे बघा, हे टूल आहे साशाचं केस काढायचं. तर grooming च्या आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की साशाची आणि आमची भेट कशी झाली. तर दोन हजार एकवीस मध्ये आम्ही साशाला एका शेल्टरमधून आणलं आणि तेव्हा आश्वी सुद्धा दीड वर्षाची होती आणि शाशा पण दीड पावणे दोन वर्षाचा. तर शेल्टरमध्ये जाण्याचं कारण हेच की दोन हजार वीस मध्ये आमचा इंडियामध्ये एक पेट होता ज्याचं नाव होतं रॉन. तर तो देवाघरी गेला. तर त्यावेळेला आम्हाला कोविडच्या रेस्ट्रिक्शन्समुळे जाता आलं नाही इंडियामध्ये. तर मग शाशा, कोण नाही, पोलीसची गाडी आहे, पोलीसच्या गाडीचा आवाज येतो तर तो असा अलर्ट होतो एकदम <laughs> असं.
त्याला वाटतं पोलीस मला पकडायला आला.
हा, पोलीस मला पकडायला आला असं. तर मग तेव्हा गेलो आम्ही, जाऊ नाही शकलो, त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर आम्ही एव्हरी शेल्टरमध्ये जाऊ लागलो आणि तिथे आम्ही असंच पेट्सना घेऊन राऊंड आश्वी सुद्धा फिरवायची तिथे.
मारायचो.
आश्वी अगदी दीड पावणे दोन वर्षाची होती आणि तिलाही आवडायचं हे. त्याच्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की आपण एक पेट घेऊया. आणि तसं पण इथे एवढ्या मोठ्या घरामध्ये आम्ही तिघच असतो, तर म्हटलं एक पेट, एका पेटला सुद्धा एक घर मिळेल आणि आश्वीला सुद्धा एक खेळायला कंपॅनियन मिळेल. त्याच्यामुळे मग अशा प्रकारे आम्ही साशाला आणलं. तो व्हिडिओ मी एंडला दाखवीन, तर नक्की बघा.
काम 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 काम, चला या काम शाशा ये. मस्त उभा आहे शाशा, त्याला आवडतं हे करायला. आणि आज क्लायमेट छान आहे, अजिबात थंडी नाही आहे. पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल. आता शाशा बसतो मस्त बघा. Sasha sit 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 down sit down. हा पाय पण स्वतःहून वरती करणार शाशा. हे बघा <laughs> आश्वी बोलवते बघा. आश्वीची आज तब्येत नाही बरी आहे, जरा सर्दी झाली आहे तिला, त्याच्यामुळे ती आली नाही बाहेर. ह्याने तर झोपूनच घेतलंय बघ पूर्ण. हे बघा आश्वी आली बाहेर. काय झालं? Come Sasha, come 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 घे. तो त्याचा फेवरेट स्टोन आहे साशाचा आणि त्याच्यावर खेळत राहत होतो. तर आता बाहेरचं त्याचं grooming झालंय केसाचं, आता त्याचे कान साफ करायचे. शाशा सेट, हा स्लीप. अरे बापरे, हा बघा हा आमचा शाशा एकदम बिग आहे, बिग. हा थांब, पाय नको मारूस. तर हा labrador आहे आणि लॅब आणि pyreenes मिक्स आहे, कारण की भारतामध्ये labrador आपले एवढी साईज नसते. तर ह्याची शेपटी बघाल तर तुम्ही हे बघा, ह्याच्यावरून कळेल तुम्हाला, कारण की शेपटी याची फार झुपकेदार आहे आणि ती अशी लागते पण कधी कधी उडवतो तेव्हा. तर आता त्याचे कान साफ करते मी, चांदी सतत खाजवत राहतो कान. वेट शाशा. आश्वी काय करते ग मध्ये मध्ये?
खेळते.
खेळते, घाण होते कानामध्ये. तर आता हे बघा, हे त्याचे शॅम्पू आहेत साशाचे, हे दोन, आणि हा आहे वॉटरलेस शॅम्पू.
रुमाल होतो ना इकडे मम्मी, मम्मी इकडे रुमाल होता ना शंभूचा.
अहो आश्वी, शेंबडूचा रुमाल तो तिथे ठेवलाय मी, जा. आश्वीला सर्दी झाली आहे तर बोलते रुमाल पाहिजे तिला. तर हा आहे वॉटरलेस शॅम्पू.
तर आता हे बघा, हे त्याचे वाईप्स होते साशाचे. हे आहे त्याचा शॅम्पू आणि हा आहे वॉटरलेस शॅम्पू. जर आता जशी थंडी आहे, थंडीमध्ये आम्ही त्याला शक्यतो अंघोळ घालत नाही कारण की त्याला सुकायला खूप वेळ लागतो. तर मग हा वॉटरलेस शॅम्पू यूज करतो आम्ही. आणि अशी दे पावडर, ही बघा ही पावडर आहे त्याची आणि ही आणली आहे मी इंडियामधून. जवळजवळ सात आठ डबे आणले आहेत मी, कारण की मला आवडतो ह्याचा वास. आणि हा आहे डिओ डिओड्रंट आहे साशाचा. असा ह्याचा हा grooming किट आहे आणि हा त्याचा नेल कटर, नख कापायला. तर चला शाशा, आता दुसरा कान, चलो. आले बापले, चला या इकडे, दे अशी वाईप दे. तो मस्त करून घेतो त्याचा grooming.
मी देत होती ना आई.
ओ सॉरी, तू दे वाईप. आता दे अशी त्याचा.
ए, हे देत पण होती.
ही हेल्पर आहे माझी, बघा ही देते. अशी दे स्प्रे.
नाही.
आणि आता Ashvi powder, powder powder, thank you. असं आमचा साशाचा आज grooming डे संपला. आता एक त्या साईडला लावायला लागेल. चला शाशा डन. शाशा चलिए इकडे. बाप रे बाप, अरे कसं करतो ना शाशा अश्वी. चला, अशा प्रकारे आमचा grooming डे संपला आहे. शाशा गुड बॉय. आता साशाला ट्रीट द्यायला लागणार आहे आणि आम्ही अशा आणून ठेवतो ट्रीट्स त्याच्यासाठी तिथे त्याच्या आमच्या क्लोजेटमध्ये, आणि त्यालाही माहिती आहे ते, तर मी घेऊन येते ट्रीट.
मी देते. मी पण.
तू आण जा अशी, जा त्याची ट्रीट घेऊन ये, अशीच घेऊन ये. हां हे बघा ट्रीट घेऊन आली आहे, दे आता त्याला.
काका. यम यम.
कुठेच खायचं शाशा? आता हा जाणार त्याच्या क्रेटमध्ये खायला. ते बघा तो इथे खात नाही, त्याला काही दिलं की तो क्रेटमध्ये जाऊन खाणार. तर अशा प्रकारे साशाचा grooming डे झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. अश्वी,
बाय.
अश्वी आपण कुठे आलो आता?
शाशा.
साशाला घ्यायला.
Baby, baby,